तुझा हात अगदी स्पंजासारखा आहे बघ. आ, जसा काय बावल्याचाच हात. <laughs> आवडे, एखादं गाणं म्हण की.
गाणं म्हणू?
म्हण ना.
हेम भगभुगे भगनी भागोदरी.
शी, हे कसलं गाणं? भूकंप झाल्यासारखं वाटतंय.
भगमासे येऊनी ओम फट स्वाहा.
आवडे, अशी येण्यासारखी का वागायला लागली? ए, तुझी तब्येत बरी आहे ना? ए आवडे, तू अशी बारीक का झालीस बावल्यासारखी? ए, तात्या विंचू, अरे तू परत का आलास? आणि माझ्या पोटावर बसून काय करतोय? उठ उठ.
तू आता शांत पडून राहा.
आणि काय करू?
तुला काही होणार नाही.
हा, मग ठीक आहे.
माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा बाहेर.
मज्जा. हे, म्हणजे तुम्हाला ठार करणार माझ्यावर जादू टोणा करून? हे, तुला शक्यच होणार नाही. माझ्या आईनं मला अंगारा दिलाय. अंगाराला घाबरत नाही.
हेम भगभुगे भगनी भागोदरी.
कुठली भाषा बोलतो?
भगमासे येऊनी ओम फट स्वाहा. हिम ह्रीम पे पो ब्लुम क्लिम क्लिम ओम फट स्वाहा.
काय घाण वास मारतोय तू. तसं ऐकायचं नाही. थांब, तुझ्या डोळ्यात अंगाराच घालतो, त्याशिवाय नाही.
हेम भगभुगे भगनी भागोदरी.
काय करतो?
शरीरात मला जायचं.